मी सौ उषा रमेश कानडे. मी पंचायत समिती म्हणजे उमेदवार म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी मला मिळालेली आहे. आता आमचं म्हाळुंगे पडवळ असेल, त्यानंतर लौकी असेल, टाकेवाडी, विठ्ठलवाडी हा भाग इथे आम्ही बराचसा प्रचार केलेला आहे आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे. त्याबरोबर आम्ही प्रचार करताना ज्या ज्या समस्या लोकांच्या आहेत त्या जाणून घेतल्या आणि आमचं आता एवढंच आहे की आम्हाला त्या समस्या सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करायचा आहे आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स आम्हाला चांगला आहे.
नमस्कार, मी सौ तुलसी सचिन बोर, जिल्हा परिषदेची उमेदवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे आणि माझं चिन्ह, साहेबांचं चिन्ह ते घड्याळ आहे. आणि आता मी लौकीमध्ये आहे. सकाळी सुद्धा मी लौकीमध्ये होते. आता त्यानंतर दुपारी मी भागडीला गेले. परत तिकडचं झाल्यानंतर मी परत लौकीला आले. एक तासाभराचं राहिलेलं आहे आणि सगळ्यांची साथ, कार्यकर्ते नाही म्हणणार मी त्यांना, ती माझी माणसंच आहेत. महिला वर्ग तर खूप आहे आणि मेन म्हणजे ते स्वतः पुढाकार घेत आहेत. प्रत्येक घरामध्ये आम्हाला घेऊन जात आहेत. अगदी आम्ही जंगलात सुद्धा आता गेलो होतो. ते म्हणाले, नाही, एकही घर आपल्याला सोडायचं नाहीये. आम्ही प्रत्येक घरात जाऊन हे स्वतः पुढाकार घेऊन हे स्वतः सांगतायत, असं असं आहे, जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे इलेक्शन्स आहेत. हे स्वतःच सांगतात, आम्हाला काही करावं लागत नाही.